विषय कसा आहे तुम्हाला सांगतो. एकदा दात घासलं, फ्रेश झालो की डायरेक्ट मी सव्वा पाचला गार पाण्यानं आंघोळ करते पहिला. कारण काय ते कंटाळा आणि झिगझिग आणि फिगझिग नको, सुरुवात एकदम टॉपनच. गार पाण्यानं आंघोळ केलं की नाही, हाय ते गिझर आहे चालू होते. हे गिझर कसं आहे माहिती आहे का? हा बघा, हे आता गिझर चालू झालं. गरम पाणी काय गरज नाही, दोन मिनिटात आहे, एकदम थंडी पण असते. गिझर बिझर काय नाही, डायरेक्ट गार पाणी. आहा, कंटाळा दोन मिनिटातच जातोय. <laughs> आहा, हा बघा, ह्यो एक, ह्यो एक, हे आता माझा हा शॅम्पू आणि हे मास्क. काय माझी पर्सनल आता तुम्हाला की नाही जरा काही गोष्टी शेअर करावी लागणार, कारण आजपर्यंत कोणाला जास्त माहीत नाही पर्सनल लाईफमध्ये मी काय करत असते. तुम्हाला मी शेअर करतो, काही विषय नाही. मास्क आहे, शॅम्पू आहे, हे आपलं फेस वॉश. आणि तुम्ही विचार केला आता साबण कुठं आहे, हाय आपलं फेस साबण यूज करते मी पर्सनल लाईफमध्ये. मी क्लीन राहायसाठी तुम्हाला अजून माहीत नाही, मी लई शौकीन आहे, स्वतःवर खर्च करायला पुढं मागं नाही बघत मी. आता तुम्हाला एम आर पी जी दाखवली की नाही, फक्त एक सव्वा महिना जाते मला, तेराशे रुपये एम आर पी आहे तिची. आणि राहिले हे मास्क, तिची पण तेराशे एम आर पीच आहे, ते पण महिना सव्वा महिना जातोयच. शॅम्पूच आपल्याला लागते कडकडीत. कसं आहे तुम्हाला माहीत आहे, बॉडी बरोबर आपल्याला केस पण व्यवस्थित ठेवायला लागतात. केसांना पण मेंटेन ठेवणे लय गरजेचं असते मला. आणि हे आता मास्क, ह्याला लावायची सिस्टीम अशी असते, एकदम फील येते हो. एवढं सकाळ सकाळी मॉर्निंगला पाच वाजता जर तुम्ही एवढं फ्रेश झाला, कशाला हो दिवसभर ते कंटाळा येते आणि पनवती पाठीमागं लागत्या. पहिला फ्रेश, मग नंतर आयुष्यातलं काम चालू, वर्क चालू. म्हणून पहिला स्वच्छता आणि फ्रेश मॉर्निंगला सव्वा पाचलाच, ते पण गार पाण्यानं, झिगझिग नाही. हे आपलं मास्क केसांना लावलो तर बरोबर सहा सात मिनिट तसंच ठेवायला लागतं तिला. हे पद्धत आहे, उगाच हुर्ऱ्या म्हणून गोपी साबण निरमा साबण लावायचा, हुर्ऱ्या कुठं लागलं कुठं नाही. जरा शिका डिसिप्लिन काय असते. शेवटला फेस वॉश. हे जे काय आपली लाईफ आपण जगायला लागल्यात नाही मस्त एकदम फ्रेशमध्ये, हे आपल्या वडिलांनी एकदम घरात लक्झरी सिस्टीम करून ठेवल्या, म्हणून काय टेन्शन नाही. हे सगळं झाल्यानंतर मस्तपैकी पहिला नमाज पडायचं, कारण कसं आहे आता दिवस मोठा आहे. सहा वाजले की उजड येते आणि सात वाजले की एकदम कडक जरा ऊन आलेलं असते, कारण आत्ता दिवस मोठा आहे. तर आता तुम्ही पहिला सगळ्यात पहिला मस्तपैकी आंघोळ बिंघोळ करून जरा, अहो ह्यात जे सुकून आहे की नाही, पहिला प्रार्थना करायचं सगळ्यांसाठी, मस्तपैकी माइंड पॉझिटिव्ह करायचं, नमाज पडायचं आणि त्यानंतर सगळ्यात पहिला डाईट. चला आता मस्तपैकी नमाज पडून डाईट करूया आपण. हे माझं रोजचं रुटीन आहे असं, भारी आहे की नाही, एकदम टॉपचं हो. जर तुम्ही गरम पाणी, एक लिंबू आणि दोन चमच हनी घेऊन तुम्ही रोज मॉर्निंगला पिला तर फॅट लॉस होण्यात हे मदत होते आणि शंभर टक्के होते. आणि ते केव्हा होणार तुम्हाला माहीत आहे? ते मध ओरिजिनल पाहिजे, ते मध ओरिजिनल पाहिजे. असं नाही की ह्या ड्रिंकनंच पूर्ण फॅट लॉस होणार, तुम्हाला डाईट करावं लागणारच, वर्कआउट करावं लागणारच, पण ह्यात हेल्प भरपूर होत्या वेट लॉससाठी. आता ते केव्हा होणार? ओरिजिनल मध घातल्यानंतरच, नाहीतर साखरेचा पाक तुम्ही घातला आणि लिंबू आणि गरम पाणी घातलं तर होणार आहे काय? नाही. तर त्यानंतर पुढचा विषय, हे आम्ही स्वतः जंगलात जाऊन, आमची जी टीम आहे, तुम्हाला मी जुना व्हिडिओ दाखवतो, हे स्वतः जाऊन जंगलातनं जाऊन मध काढलं जाते आणि हे रॉयल हनी म्हणून. आणि हे ओरिजिनल मध काय करतात, काढून काचच्या बॉटलमध्ये पूर्ण पॅक करून सेल आउट करतात. हे साडेपाचशे रुपयाला माझ्याकडे हे मिळते. आता सध्या पूर्ण स्टॉक आणणार आहे आणि सेल आउट होणार आहे. तर हे स्वतः आम्ही जातात, स्वतः मी पण जातोय आणि मी पण गेलोय, कारण हे जे कंपनीला जॉईंट व्हायच्या आधी मी जाऊन रिसर्च केले की बाबा हे गंडवा गंडवी आहे काय खरोखर ओरिजिनल आहे. जर तुम्हाला ओरिजिनल मध पाहिजे असेल तर साडेपाचशे रुपयाला अर्धा के जी हे माझ्याकडे मिळते, बिंदास घेऊन जावा. आता हे तुम्ही ड्रिंक पिणार आहे, ह्यात ओरिजिनल मध घातल्यानंतरच रिझल्ट मिळणार ना, नाहीतर असं म्हणत नाही की माझ्याचकडे ओरिजिनल मिळते, मिळते पण गंडवा गंडवी ह्यात नव्याण्णव टक्के असते. किती? नव्याण्णव टक्के. म्हणून ओरिजिनल जर पाहिजे असलं मध तर तुम्ही बिंदास्त माझ्याकडे येऊन घेऊन जावा. साडेपाचशे रुपयाला अर्धा के जी तुम्हाला हे माझ्याकडे मिळणार. भरपूर हे हेल्प करते. ह्यात आता गरम पाणी, लिंबू आणि मध, हे पण तेच आहे, हे पण तेच आहे, पण ढिगानं जास्त आणतात म्हणून माझ्या घरात हे मोठी बाटल्या ह्यात आम्ही सगळं पॅक करतात, आमची जी टीम आहे, आणि तुम्हाला सेल आउट करतात. बिस्मिल्लाह. आहा, आता फ्रेश झालोय. सगळ्यात पहिला बरोबर सहा वाजता, सहा ए एमला मॉर्निंगला सगळ्यात पहिला डाईट माझं हे असते. आता सहा नंतर मी काय करतोय, आता पाचला आपण उठल्यात, आता तासभर तुम्ही बघितलं आपण काय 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 केलं, ह्यात तास गेलं. आता बरोबर सहा वाजता हे माझं पहिला डाईट झालं. आता मी बरोबर दहा मिनिट माझी जिमची बॅग भरणार, त्यानंतर जरा मस्तपैकी पूर्ण सेटअप लावणार. हे माझं काय असेल ते जिममध्ये टी शर्ट ह्या त्या हे सगळं माझं कॅमेऱ्याचं सेटअप हे मला जिममध्ये घेऊन जायला लागते, म्हणून त्यात माझी पंधरा मिनिट टंगळामंगळी ह्यात पूर्ण काम करूसपर्यंत होते. मग सव्वा सहा वाजणार, सव्वा सहा वाजता मी काय करतो तुम्हाला दाखवतो. आता बॅग तर भरून बिरून सगळी झाली, हां. आता बरोबर आपण सव्वा सहाला जवारी केळी खायची का, आपल्याला वर्कआउट करायचा आहे. प्री वर्कआउटसाठी आपल्या बॉडीमध्ये एनर्जी हे लागते, तिच्यासाठी फास्ट अब्झॉर्ब व्हायसाठी मी केळं खातोय.
सव्वा सहाला आपली प्री वर्कआउट मील पूर्ण झालेली आहे मॉर्निंगला. ओके, फ्रेश झालो, पाच वाजता उठलो, जे काय काय आपण सगळं आवरलं, कामं आवरलं. सहा वाजता पहिला आपण गरम पाण्यामध्ये मध, लिंबू हे सगळं पिलं. त्यानंतर आपण प्री वर्कआउटसाठी केळी खाल्लं. आता काय करायचं, आपलं अर्धा तास झाल्यानंतर आपल्याला प्यायची आहे ब्लॅक कॉफी. बरोबर एक खाल्ल्यानंतर अर्धा तासानं, म्हणजेच पावणे सात किंवा सहा वाजून चाळीस मिनिटानं. तर चला आपण ब्लॅक कॉफी पिऊया. जरा शर्ट काढून मस्तपैकी सनराईजमध्ये बसूया. आता वाजलेत किती, सहा वाजून पंधरा मिनिट. अजून आपल्याकडं लई टायमिंग आहे. बरोबर. आता जिमची रुटीन माझी काय आहे हे तुम्हाला दाखवा लागले, आज शेअर करायला लागले. जरा का मी माझी शाहरुख खानसारखी केस दिसायला लागले नाही. आणि हे आता सनराईज बघत बघत कॉफी. हे आता तुम्ही बघू शकतात काय काय आपण उठल्यापासून लढतरी केली, सगळी कामं केली, कामं आवरलं, आंघोळ केलं, डाईट केलं. हे आता बरोबर आपली पावणे सात वाजता कॉफी. जरा का मी ज्या आयला मी शाहरुख खान दिसायला लागले ना. हे सगळं कसं आहे लाईफमध्ये टाइम टेबल ठेवायला लागते, तिच्याशिवाय लाईफमध्ये इम्प्रुव्हमेंट होत नाही. मलाही अनुभव आले. बघता बघता आता तुम्ही झोपला असता त्यात आणि उठल्या उठल्या पोरं मोबाईल बघतात. काय हो लाईफ त्यांची घंटाडी एक नंबरची. अहो मॉर्निंगला उठल्या उठल्यानंतर किती काय काय आता मी कामं केलो, किती तुम्ही बघायला आलात. आता माझ्याकडं सात आठ नऊ दहा तीन तास शिल्लक आहेत. किती? तीन तास. मी चहाच्या गाडीवर आता दहा वाजता जातोयच, पण लाईफमध्ये टाईम किती महत्त्वाचा आहे हे बघा तुम्ही. पाच वाजता उठल्यानंतर पाच सहा सात आठ नऊ दहा मॉर्निंगला जर तुम्हाला पाच तास मिळालं का नाही तर तुम्ही लाईफमध्ये काय पण करू शकतात. पण ते करणार कोण? उठायला नको पोरांना. हां, केले की सगळं होते. माझा संघर्ष चालू आहे, माझं स्ट्रगल आता सध्या चालू आहे. तर तुम्ही बघायला लागल्यात माझ्या प्लीज इंस्टाग्राम पेजला आणि यूट्यूब पेजला सपोर्ट फुल करायचा आहे, फुल फुल सपोर्ट करायचा आहे. कारण मी येणाऱ्या फ्युचरमध्ये माझ्या लाईफमध्ये काय काय रियालिटीमध्ये घडलं आहे, काय काय केलं आहे, कसं काय काय आलो आहे इथंपर्यंत, हे मी शेअर करत राहणार आहे. पण कसं आहे, कुणाला हे सांगून चालत नसते. काय कुणाला सांगून आणि सांगितलं तर पण काय होणार आहे, आपली म्हणजे आपल्याला धुवायला लागणार आहे. म्हणून आहे नाही मी कुठं सांगत बसत नाही लई, माझी असं इच्छा होत नाही ती सांगत बसायची. म्हणून माझी लाईफ मी जगा लागले, स्ट्रगल करायला लागले. माणसं काय म्हणायला लागल्यात, काय काय बडबडा लागल्यात, मी त्यांच्याकडनं पूर्ण इग्नोर होऊन इग्नोर त्यांना देऊन पूर्ण त्यांचं लक्ष दुर्लक्ष करून मी माझ्या कामात बिझी आहे. आणि मला मज्जाला यायला लागल्या, कारण माझी इम्प्रुव्हमेंट व्हायला लागल्या. मग लोकं बोललं नाही बोललं, तुम्ही काय पण केला तर लोकही बोलणारच, म्हणून त्यांच्याकडे आपल्याला लक्ष द्यायचं नाही. आता बरोबर मी व्यायामला जाणार. चला आता आपण जाऊया कॉफी पिऊन. मस्त वाटते हो हे असं तुम्ही लाईफ जगा राव. कशाला ते उगाच लढतीच्या नादाला लागल्यात, कशाला ते मोबाईल रात्री एक एक वाजता बघून सकाळी दहाला उठतात. एन्जॉय करा लाईफ, फील घ्या, कसं जग आहे बघा. देवानं सगळं दिले, हातपाय चांगले दिलेत, कुणाला पण मिळत नाही. जगा राहा व्यवस्थित.
किती वाजता? बरोबर सात वाजता. तर आता तुम्ही बघू शकतात की आपण सकाळपासून काय काय डाईट केलं, काय काय आपलं शेड्यूल होतं. आता बरोबर मी जाणार जिममध्ये वर्कआउट करायला. तर आता वर्कआउट काय करायचं, आता आले आपल्याला करंट, कारण आपण डाईट पण केल्यात आणि प्री वर्कआउट पण केल्यात. आपल्या अंगात यायला लागल्यात आता मुंग्या झणझणीत. आता खवळणार आणि व्यायाम स्टार्ट करणार. कॅमेरा सेटअप घ्यायला लागते आणि आपली जिम आहे, आता जिममध्ये जायचं. बॉडी लाईन हेल्थ क्लब कसं आहे, डिसिप्लिन ठेवायला लागते प्रत्येक गोष्टीमध्ये. जिम हे आपण जे कार्डिओ सेक्शन आहे ते आपण नवीन मशिनरी आणल्यात जिममध्ये. दादा हे केव्हा आणल्यात मशिनरी हे सगळी नवीन? किती दिवस झालं? नाही नाही, ही दोन ही दोन आता परवा आणल्यात ना, हे परवा मशिनरी आणल्यात पूर्ण. सध्या मी जिममध्ये आलोय आणि आमच्या जिमचे नियम तुम्हाला सांगतो. इथं शूज अलाउड नाही आहे. सगळ्यात पहिला आपला वॉर्मअप, बॉडी आपल्याला थोडा गरम करायला लागते, बॉडी जरा गरम व्हायला लागते, स्ट्रेचिंग जरा करायला लागते एंट्री केल्या गेल्या जिममध्ये. जरा हलकं वाटते, जर आपल्या बॉडीमध्ये जोश यायचं स्टार्ट होते हे असं काय तर केले की काय. आणि त्यानंतर आपलं जोर डिप्स स्टार्ट. तर मी जोर कसं मारतो हे तुम्ही बघा. Okay, one two three four five six seven eight nine one two three four six seven eight nine ten. Ten टेनची दोन सेट म्हणजे वीस रिपिटेशन. ट्वेंटी रिपिटेशन मारल्यानंतर परत असं ट्वेंटी ट्वेंटीची पाच सेट जर मी मारलो तर हंड्रेड शंभर पुशअप्स आपली पूर्ण होतात. काय लई वेळ लागत नाही शंभर पुशअप्स मारायला. त्यानंतर मग डबल बार आलं, पुलअप्स आलं, त्यानंतर आपलं जे काय मसलचं वर्कआउट घेणार आहे शेड्यूलप्रमाणे वर्कआउट स्टार्ट करायचं आहे. रिलॅक्स म्हणून one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Twenty double bar मी मारलोय. आता ट्वेंटीचे जर मी पाच पण सेट मारलो तरी शंभर होत्यात, किंवा वीसचा अनेक सेट मारलो, दहाचा एक सेट मारलो तर पन्नास डबल बार मी झालं. Warm up, pushups, double bar, त्यानंतर मी मारतोय pullups. One two three four five.
Six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen. पंधरा पंधराचे पाच सेट किंवा सहा सेट होऊन जातात शंभर प्लस. त्यानंतर मी वर्कआउट चालू करते. म्हणजे इथंच निम्म सपायला पाहिजे हे सगळं करून. पोरं हे करत नाही, आल्याला काय करतात, डायरेक्ट जोर डिप्स मारतच नाही, डायरेक्ट डंबेल्स. हे पूर्ण आत्ताच बघा या स्टार्ट झालं. आत्ता काढणार मी शर्ट. <laughs> हे असं माझी सिस्टीम आहे, उगाच बॉडी झालेलं नाही. हे असं कंटिन्यू मी सात महिने झाले ट्रान्सफॉर्मेशन माझं चालू आहे, उगाच ट्रान्सफॉर्मेशन झालं नाही. रोज पाच वाजता उठायला लागते आणि हे सगळं शेड्यूल नियमप्रमाणे फॉलो करायला लागते, तेव्हाच ही बॉडी होते. ह्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला मी असं काल म्हटलेलो की तुम्हाला सिक्रेट तुम्हाला मी दाखवणार आहे, तर असं जर तुम्ही विचार केला तर ह्या व्हिडिओमध्ये तुझं सिक्रेट काय आहे हे ऐका. हे जे मी शब्द बोलायला लागले, हे जे मी आत्ता उठलो, डाईट केलो, वर्कआउटला आलो, हे एकदम फ्रेश होऊन जे माझी रुटीन आहे की नाही ते गेले सात महिने मी प्रॉपर करायला लागले, म्हणून माझं ट्रान्सफॉर्मेशन व्हायला लागले. आणि राहिलं हे जिमचं, दोन हजार चौदापासून मी वर्कआउट जिमची आवड आहे आणि जिम मी करतोय, पण जे पण जे डिसिप्लिन आहे की नाही, जे मी आता मॉर्निंगला उठलो असं सगळं आवरून बिरून, हे सिक्रेट काय विचारलं तर न चुकता रोज रोज प्रॅक्टिस, रोज रोज तेच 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 डाईट, वर्कआउट, मॉर्निंगला उठणे, जिम, हे दहाच्या आधी हे एवढ्या शेड्यूलमध्ये मी रोज करतोय, एक दिवस न चुकता, म्हणून हे ट्रान्सफॉर्मेशन झाले. तुम्हाला सिक्रेट म्हणजे काय, आता काय दुसरं काय काय मी काय जादू दाखवणार नव्हतं, हे मी डेली रुटीन माझी रोजची आहे, गेले सात महिने झालं, आता पंधरा नोव्हेंबरपासून आतापर्यंत, म्हणून हे बॉडी ट्रान्सफॉर्मेशन मी झाले. नाहीतर उगाच दोन चार दिवस जाऊन जिमला बॉडी होईना, तसं बॉडी होत नाही. रोज कंटिन्यू तेच रिपीट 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 जिमच्या फील्डमध्ये करायला लागते, तेव्हा ते ट्रान्सफॉर्मेशन दिसते. हां, तुम्हाला पाहिजे काय माहिती आहे का, पाच सहा दिवसात बॉडी, महिना झाले ट्रान्सफॉर्मेशन कुठं आहे? जिमला जावा, उगाच एक महिन्यात आणि पंधरा दिवसात बॉडी होत नाही, रोज करायला लागते. हां, आणि तुम्हाला काय ते कोण डबा लिहून देणार, काय लिहून देणार, कसं काय काय त्याच्यानं बॉडी झाली नाही, ते डब्यात आणि बॉडीचं काय संबंध, डब्यानं बॉडी होत्या. हां, ते दुपारच्या डब्यामध्ये चिकन घाला, सॅलेड घाला, ते खावा, ते प्रोटीन डब्यानं बॉडी होत नसते. प्रोटीन हे प्रोटीन इंटेक्ट पूर्ण करायसाठी असते. कुठल्या पण ते जिम ट्रेनरला डबा दिले आणि त्याच्यानं बॉडी झाली नाही, हे नाही, नुसती मापं काढायची, नावं ठेवायचं आणि ते करायचं ते राहिलं बोंबलत, बिनकारणाचं जे पाहिजे नको आहे ते बोंबलत बसायचं आणि बोलत बसायचं पब्लिक समोर. बॉडी व्हायची हे नियमच नाही, हे नियम आहे. रोज रोज प्रॅक्टिस न चुकता, किती पण अडचणी येऊ दे, पावसाळा येऊ दे, हिवाळा येऊ दे, उन्हाळा येऊ दे, रोज असं शेड्यूल ठेवायला लागते, तेव्हाच बॉडी होते. हां, तर बॉडी करायची सिस्टीम ही आहे, रोज डेली प्रॅक्टिसला जायला लागते. Thank you very much, respect and support. माझ्या यूट्यूब पेजला सपोर्ट करा आणि माझ्या जे इंस्टाग्राम पेज आहे त्याला पण सपोर्ट करा. आणि भरपूर हे आता बारा टक्के ट्रान्सफॉर्मेशन झाल्या, बॉडी अजून लई व्हायची आहे, थोड्या दिवसात दिसणार आहे की मी कसली डेंजर बॉडी करणार आहे ट्रान्सफॉर्मेशन. तर मला माझ्या पेजला सपोर्ट करा. येणार आहेत भरपूर व्हिडिओ येणार आहेत, नवीन एक कॅमेरा घेणार आहे आता प्रोफेशनल शूट करायसाठी, ते व्हिडिओ येणार आहे. डाईट काय करतोय ते मी दाखवणार आहे. फक्त एक झलक दाखवली मी, झलक माझ्या लाईफस्टाईलमधली ही मॉर्निंगला उठल्यानंतर काय झलक असते हे तुम्हाला मी शेअर केलं. हे एक दिवस नाही, असं कंटिन्यू कितीतरी वर्ष मी करायला लागले, तेव्हा माझी ही बॉडी ट्रान्सफॉर्मेशन झालं. Thank you very much, respect and support. And if you don't know, Now you know.